ganya भाऊ, आपल्या भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे गुरुवारी रात्री दिल्लीतील एम्स रुग्णालयात निधन झाले. हो ना मनोहर भाऊ, खूप वाईट वाटलं हे ऐकून आणि म्हणूनच आपण त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आपल्या या देशी तडका चॅनलकडून व सर्व आपल्या फॅमिलीकडून, आपल्या सबस्क्रायबरकडून डॉक्टर मनमोहन सिंग यांना खूप खूप श्रद्धांजली, आदरांजली. हो ना ganya भाऊ, खूप चांगले व्यक्ती होते ते. खूप दुःख झालं आम्हाला हे ऐकून. आमच्याकडून पण त्यांना खूप खूप श्रद्धांजली. मनोहर भाऊ, आपल्या देशाचे चौदावे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग हे ख्यातनाम अर्थतज्ञ म्हणून प्रसिद्ध होते. त्यांचा मृदू स्वभाव, कठोर परिश्रम करण्याची तयारी व कामाप्रती असलेली बांधिलकी यासाठी ते ओळखले जात. आणि सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या डॉक्टर मनमोहन सिंग यांचा राजकीय प्रवास हा विस्मयचकित करणारा आहे. हो ना ganya भाऊ, बरोबर बोललास तू. त्यांचं राजकीय क्षेत्रात खूप मोठं योगदान आहे. हो ना मनोहर भाऊ, एकोणीसशे एकाहत्तर साली डॉक्टर मनमोहन सिंग हे केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयात आर्थिक सल्लागार म्हणून रुजू झाले. नंतर एकोणीसशे बहात्तरमध्ये त्यांची अर्थ मंत्रालयात मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अर्थ मंत्रालयाचे सचिव, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, पंतप्रधानाचे सल्लागार, विद्यापीठ अनु अनुदान आयोगाचे अध्यक्ष अशा विविध पदांवर त्यांनी काम केले आहे. आणि एवढंच नाही तर डॉक्टर मनमोहन सिंग हे एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या काळात देशाचे अर्थमंत्रीसुद्धा होते. आणि म्हणूनच केंद्रीय अर्थमंत्री म्हणून त्यांनी केलेल्या कामाचा ठसा आजही कायम आहे. हो ना ganya भाऊ, बरोबर आहे. अजून मनोहर भाऊ, एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव दरम्यान पी व्ही नरसिंहराव सरकारमध्ये ते केंद्रीय अर्थमंत्री होते. आणि अर्थमंत्री असताना त्यांनी देशाची अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी क्रांतिकारी प्रयत्न केले होते. मने भाऊ, तुला माहीत आहे का, त्यांना देशाच्या आर्थिक सुधारणांचे शिल्पकार सुद्धा म्हटले जाते. आणि अजून राजकारणात येण्यापूर्वी डॉक्टर मनमोहन सिंग हे एकोणीसशे पंच्याऐंशी ते सत्त्याऐंशी या काळात नियोजन आयोगाचे प्रमुख होते. आणि त्याच्यापूर्वी ते एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळात आर बी आयचे गव्हर्नरही होते. आणि त्यांनी बँकिंग क्षेत्रातील सुधारणांचे श्रेय त्यांनाच जाते. ganya भाऊ, दहा वर्ष त्यांनी भारताचे पंतप्रधान म्हणूनही काम केले आहे ना? हो ना मनोहर भाऊ, डॉक्टर मनमोहन सिंग हे दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात काँग्रेसच्या नेतृत्वाखालील यू पी ए वन आणि यू पी ए टूच्या काळात देशाचे पंतप्रधान होते. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी बावीस मे दोन हजार चार रोजी पंतप्रधानपदाची शपथ घेतली आणि त्यानंतर बावीस मे दोन हजार नऊ रोजी ते दुसऱ्यांदा अजून पंतप्रधान झाले. म्हणजे एकूण दहा वर्षे ते पंतप्रधान राहिले आणि पंतप्रधान पदाच्या दहा वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. हो का ganya भाऊ, कोणकोणते निर्णय घेतले का? आता खूप सारे त्यांचे काम आहेत, पण उल्लेखनीय योजना म्हणजे कोणत्या? पहिली आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, त्यालाच आपण मनरेगा म्हणतो. याच्याने काय झालं की जे गावातले खेड्यापाड्यातले लोक आहेत त्यांना शंभर दिवसाची गॅरंटी मिळाली रोजगाराची. आणि दुसरी महत्त्वाची योजना म्हणजे शिक्षणाचा अधिकार कायदा, त्यालाच आपण आर टी ई म्हणतो. आणि तिसरी महत्त्वाची योजना अन्न सुरक्षा योजना. आणि अजून परराष्ट्र धोरण म्हणजे अमेरिका भारत हा अणुकरार. हा करार त्यांच्या कार्यकाळातील एक ऐतिहासिक टप्पा म्हणून मानला जातो. आणि त्या अगोदर अर्थमंत्री म्हणूनही त्यांनी जबरदस्त काम केलं आहे म्हणते ना? हो ना म्हणे भाऊ, तुला माहित आहे का, एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये डॉक्टर सिंग हे पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या सरकारमध्ये अर्थमंत्री होते.
आणि त्यावेळी भारत गंभीर आर्थिक संकटातून जात होता आणि म्हणूनच डॉक्टर सिंग यांनी जागतिक बँक आणि I am F यांच्या सहाय्याने देशाच्या अर्थव्यवस्थेला नव्या उंचीवर नेण्यासाठी काही धोरणे राबवली. आता धोरणे कोणती? तर पहिलं धोरण होता उदारीकरण, याला इंग्लिशमध्ये म्हणतो आपण लिबरायझेशन. म्हणजेच काय तर परकीय गुंतवणुकीला त्यांनी प्रोत्साहन दिले. आणि दुसरं धोरण म्हणजे खाजगीकरण, यालाच आपण प्रायव्हेटायझेशन म्हणतो, म्हणजे सरकारी कंपन्यावरची निर्भरता कमी केली. आणि तिसरं म्हणजे जागतिकीकरण, यालाच आपण इंग्लिशमध्ये ग्लोबलायझेशन म्हणतो. याच्याने काय केलं तर आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी दरवाजे उघडले त्यांनी. हे तीन धोरण प्रामुख्याने त्यांनी राबवले आणि म्हणूनच एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये जी आपली अर्थव्यवस्था डबघाईला आली होती ती बळकट झाली. आणि ganya भाऊ, डॉक्टर manmohan singh हे बहु शिकले होते म्हणते ना? हो विठ्ठल भाऊ, सांगतो पा. डॉक्टर सिंग यांचे प्राथमिक शिक्षण पाकिस्तानातील पंजाब प्रांतात झाले, ठीक आहे. आणि त्यांनी चंदीगड येथील पंजाब विद्यापीठातून पदवी प्राप्त केली, म्हणजे चंदीगड विद्यापीठातून त्यांनी ग्रॅज्युएशन केलं. त्याच्यानंतर त्यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठातून अर्थशास्त्र या विषयात डॉक्टरेट पदवी मिळवली. डॉक्टरेट म्हणजे पी एच डी, म्हणूनच त्यांच्यासमोर डॉक्टर हा नाव लागतो, समजलं? आणि विठ्ठल भाऊ, त्याच्यानंतर त्यांनी अनेक आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये जसे की संयुक्त राष्ट्र आर्थिक सल्लागार म्हणून तिथे काम केले आहे. आणि म्हणूनच विठ्ठल भाऊ, डॉक्टर manmohan singh यांची राजकीय कारकीर्द त्यांच्या अभ्यासू आणि प्रामाणिक व्यक्तिमत्वामुळे उल्लेखनीय ठरली आहे. ते एक असे नेते आहेत ज्यांनी राजकारणात शांतता आणि व्यावसायिकता यांचा आदर्श ठेवला. पहा विठ्ठल भाऊ, डॉक्टर सिंग यांचा साधेपणा, प्रामाणिकपणा आणि कामाविषयीची निष्ठा भारतीय राजकारणातील एक आदर्श मानला जातो. हो ना, बरोबर बोलला तू ganya भाऊ, बरोबर आहे. हो ना ganya भाऊ, डॉक्टर सिंग हे खूपच साधे माणूस होते नाही का? पहा मनोज भाऊ, डॉक्टर सिंग हे त्यांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यात एक साधे आणि प्रामाणिक जीवन जगले. हं? ते वादविवादापासून दूर राहिले आणि नेहमीच त्यांच्या कर्तृत्वावर भर दिला. हो ना ganya भाऊ, त्यांच्या पत्नी गुरशरण कौर यांच्यासोबतचे साधे पण आदर्श कुटुंब जीवनही प्रसिद्धच आहे नाही का? पण म्हणे भाऊ, युपीए गव्हर्नमेंटच्या काळात जेव्हा manmohan singh पंतप्रधान होते तेव्हा वेगवेगळ्या घोटाळ्यांचा आरोपही त्यांच्यावर लागला नाही का? हो ना विठ्ठल भाऊ, सांगतो पहा आता मी एक एक. तर पहिला आहे टू जी स्पेक्ट्रम घोटाळा, जो झाला दोन हजार दहामध्ये. या घोटाळ्याची रक्कम होती सुमारे एक पॉईंट शहात्तर लाख कोटी. याच्यामध्ये नेमकं काय घडलं होतं का नाही भाऊ? हो सांगतो काय. दूरसंचार क्षेत्रातील टू जी स्पेक्ट्रमचा वाटप करताना परवाने हे अत्यंत कमी किमतीत विकले गेले, हं, ज्यामुळे सरकारला मोठा महसूल तोटा झाला आणि त्याच्यामुळे तत्कालीन दूरसंचार मंत्री ए राजा जे होते यांच्यावर आरोप झाले मग. आणि हा घोटाळा युपीए सरकारवर मोठी टीका करणारा ठरला आणि हा विषय न्यायालयात पोहोचला मग. आणि दुसरा घोटाळा आहे कोळसा घोटाळा, जो दोन हजार बारामध्ये घडला आणि या घोटाळ्याची रक्कम आहे एक पॉईंट शहाऐंशी लाख कोटी जवळपास. आता याच्यात काय झालं पहा, कोळसा खाणीच्या वाटपात पारदर्शक प्रक्रिया नाही वापरण्यात आली, म्हणजे आरोपानुसार कोळसा खाणी या खाजगी कंपन्यांना अत्यंत कमी दराने वाटप केल्या गेल्या, ज्यामुळे सरकारला प्रचंड नुकसान झाले. आणि याच्यामुळे डॉक्टर manmohan singh यांच्यावरही या प्रकरणामुळे मोठा दबाव आला, कारण त्या काळात तेच कोळसा मंत्रालय सांभाळत होते. असं झालं का नाही भाऊ, नाही का? हो ना म्हणे भाऊ, अजून सांगतो पाय. आणि तिसरा घोटाळा म्हणजे कॉमनवेल्थ गेम्स घोटाळा, जो दोन हजार दहामध्ये घडला आणि या घोटाळ्याची किंमत होती सुमारे सत्तर हजार कोटी. आता याच्यामध्ये काय घडलं पहा, दोन हजार दहाच्या कॉमनवेल्थ गेमच्या आयोजनात मोठ्या प्रमाणात निधीचा अपव्यय झाला. स्पर्धेच्या कामासाठी अनियमितता, चुकीचे कंत्राट वाटप आणि भ्रष्टाचाराचे आरोप झाले. आणि याच्यामुळे जे आयोजन समितीचे अध्यक्ष होते, ज्याचं नाव होतं सुरेश कलमाडी, यांना अटक झाली होती मग. आणि अजून ते महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री होते अशोक चव्हाण, त्यांना सुद्धा राजीनामा द्यावा लागला होता. आणि तो कोणता घोटाळा हो?
तो सांगतो पाय. आता चौथा घोटाळा म्हणजे आदर्श सोसायटी घोटाळा, जो दोन हजार दहामध्ये घडला आणि त्या घोटाळ्याची किंमत होती सुमारे एक हजार कोटी, समजला? आता याच्यात काय घडलं पहा. मुंबईमधील जी आदर्श हाऊसिंग सोसायटीची जमीन होती ना, ती युद्धातील वीर जवानांच्या कुटुंबासाठी राखीव होती. मात्र ती राजकारणी, उच्चपदस्थ अधिकारी आणि त्यांच्या नातेवाईकासाठी चुकीच्या पद्धतीने वाटप करण्यात आली होती. आणि म्हणूनच या घोटाळ्यामुळे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते अशोक चव्हाण यांना आता राजीनामा द्यावा लागला होता. हा ganya भाऊ, असा झाला होता नाही का? अजून ganya भाऊ, ते काहीतरी हेलिकॉप्टरचा घोटाळा झाला होता ना? अजून एक घोटाळा राहिला पा- पाचवा, जो आहे ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर घोटाळा, जो दोन हजार तेरामध्ये घडला आणि या घोटाळ्याची रक्कम होती सुमारे अंदाजे तीन हजार सहाशे कोटी. आणि याच्यामध्ये काय झालं पहा, जे इटलीची कंपनी होती ऑगस्टा वेस्टलँड, त्याच्याकडून व्ही व्ही I पीसाठी हेलिकॉप्टर खरेदी करताना लाचलुचपत झाल्याचे आरोप झाले होते. याच्यामध्ये नाही का जे संरक्षण मंत्रालय आणि सरकारी अधिकारी जे आहेत त्यांच्यावर गंभीर आरोप झाले होते आणि ते मग जेलमध्ये गेले. या सर्व घोटाळ्यामुळेच युपीए सरकारची प्रतिमा मग कलंकित झाली आणि म्हणूनच मग विरोधकांनी सरकारवर पॉलिसी पॅरालिसिस किंवा याला भ्रष्टाचाराचे सरकार म्हणून टीका केली होती. आणि याचाच परिणाम म्हणून दोन हजार चौदाच्या निवडणुकीत जी लोकसभा निवडणूक झाली त्याच्यात भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून काँग्रेसला मोठा पराभव पत्करावा लागला आणि ज्यामुळे भाजप नेतृत्वाखालील एनडीए सरकार मग सत्तेत स्थापन झाले आणि मग नरेंद्र मोदी हे अं, पंतप्रधान बनले. ते काही असो ganya भाऊ, पण डॉक्टर manmohan singh हे साधेसुधे माणूस होते आणि प्रामाणिक माणूस होते नाही का? हो मनोहर भाऊ, डॉक्टर manmohan singh हे स्वतः एक प्रामाणिक आणि नीतिमान नेते मानले जात होते. मात्र जे एवढे मोठे जे घोटाळे झाले त्याच्यावर manmohan singh हे मौन होते आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील जे काही नेते होते त्या मंत्र्यावर झालेल्या आरोपामुळे ते सतत विरोधकांच्या निशाण्यावर होते. आता पहा भाऊ, ते चांगले होते पण त्यांच्या सोबत्यानं घोटाळा केले ना, त्याच्यामुळे आता तेही काही बोलू शकत नव्हते. हां ना भाऊ, आता तसंच आहे ना, कोणत्याही सरकारमध्ये राव पहा, आता कोणी जर आता त्यांच्या सोबत्याने जर घोटाळे जर केले तर ते सरकारच बोलू शकत नाही ना, कारण त्यांची सोबती असतात, त्याच्यामुळे त्यांची गव्हर्नमेंट बनलेली असते, हो का नाही? असो, आता तो विषय घोटाळ्याचा आता बंद करू आता हं. पण आता manmohan singh हे चांगले माणूस होते, त्याच्यामुळे त्यांना आदरांजली द्यावंच लागेल आपल्याला नाही का, श्रद्धांजली द्यावंच लागेल. चला, सगळे डोळे मिटा आणि मौन स्थितीमध्ये या. तुम्ही सुद्धा जे कोणी आता हे व्हिडिओ बघत असतील त्यांनी सुद्धा आपले डोळे मिटा आणि मौन स्थितीत या. ओम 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 शांती शांती शांती. चला ठीक आहे मित्रा, धन्यवाद आल्याबद्दल इथे. चला मग आता घरी निघावं लागेल आपल्याला. हो चला मग ganya भाऊ, भेटू मग उद्या. ठीक आहे, तुमचे पण खूप खूप आभार मित्रांनो आल्याबद्दल. हं मग भेटू मग उद्या. चला, तोपर्यंत मग व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ठीक आहे, चला भेटू मग उद्या. Good night.